नमस्ते शिक्षक बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी आणि पालक सर्वांना. आज आपण एका विषयावर बोलणार आहोत. तो विषय आहे वाचनाचं महत्व. विद्यार्थी पिढी ही मोबाईलच्या आहारी जात आहे, टीव्हीच्या आहारी जात आहे आणि टीव्ही आणि मोबाईलमुळे त्यांच्यावर भयंकर असा परिणाम होत आहे. या काळामध्ये वाचनापासून पिढी लांब जात आहे. वाचन हे खरं तर अभ्यास प्रक्रियेचं हृदय मानलं जातं आणि वाचनाद्वारेच अभ्यासक्रमाचे सर्व जे विषय आहेत त्या विषयांचं ज्ञान त्या मुलांना मिळत असतं. मग गणितातले प्रश्न असतील, मग विज्ञान किंवा समाजशास्त्रातल्या पुस्तकातली प्रकरणं असतील, ही वाचताच आली नाही तर तुम्ही त्याच्या खाली असणारे जसे प्रश्न सोडवू शकत नाही. वाचनामुळे शिक्षण चांगलं घेता येतं, शिक्षणामुळे दीर्घायुष्य वाढतं असं म्हटलं जातं. रँड कंपनीने एक सर्वे केलेला होता आणि त्या सर्वेमध्ये एका संशोधनामध्ये मानवाच्या दीर्घायुष्याची काही कारणं काढलेली होती संशोधनातून आणि त्यामध्ये वंश, लिंग, भूप्रदेश, शिक्षण, त्याबरोबर विवाह, आहार, धार्मिकता अशा सगळ्या घटकांचा अभ्यास केलेला होता. त्यावेळेस त्यांच्या असं लक्षात आलं की शिक्षण हे सुद्धा मानवाला दीर्घायुष्य बनवणारं एक सर्वात महत्वाचा घटक आहे आणि असं संशोधन का मान्य करतात. अमेरिकेत शासनानं यासाठी शिक्षण अनिवार्य केल्यापासून माणसाच्या आयुष्यमानामध्ये वाढ झालेली आहे असं दिसून आलेलं आहे. दुसरा एक संशोधक असंच त्यांनी काम केलेलं आहे की प्रत्येक वर्षामाग प्रत्येक वर्षामाग व्यक्तीला दीड वर्ष अधिक आयुष्य वाढू शकतं जर तो शिक्षणासाठी आपला वेळ व्यतीत करत असेल, शिक्षण घेत असेल. हे संशोधनातून आलेले निष्कर्ष आहेत. बालपणातलं जे वाचन आहे हे वाचन शब्दसंग्रह वाढण्यासाठी महत्वाचं होतं. अल्झायमर सारख्या रोगावर सुद्धा वाचन हे प्रभावी आणि प्रतिकारक असं म्हणून मान्य झालेलं आहे. अलीकडच्या संशोधनातून हे सिद्ध झालेलं आहे. वाचनामुळे संध्याकाळची झोप चांगली लागते, वाचनामुळे प्रगल्भता वाढते, वाचनानं मस्तक सुधारतं, वाचनानं आपण आपली तर्क शुद्ध विचारसरणी ती विकस विकसित होते, सर्जनशीलता वाढते. त्याबरोबरच मुल मुलं जे आहेत त्यांच्यात इन क्रिएटिव्हिटी वाढत जाते, त्यांना वेगवेगळ्या कल्पना, आयडिया सुचत राहतात आणि यांचा विकास होण्यासाठी, कल्पनाशक्तीचा विकास होण्यासाठी, त्यांच्या सर्जनशीलतेचा विकास होण्यासाठी वाचन ही फार महत्वाची गोष्ट आहे. नवनिर्मितीच्या टप्प्यावर मुलांनी जाण्यासाठी त्यां त्यांच्याजवळ आहे त्या गोष्टीचा ते वापर करून पुढे जाऊ शकतात आणि वाचन ही अशी गोष्ट आहे की त्यांना वेगवेगळ्या कल्पना, आयडिया सुचवण्यासाठी ती महत्वाची ठरतात. आता व्हिडिओपेक्षा शिक्षण आणि वाचन याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. मुलांची एकाग्रता वाढण्यासाठी याचा उपयोग होतो. वाचनानं एकाग्रता वाढते, त्यांचा प्रत्येक गोष्टीतली जी सहनशीलता वाढते, स्टॅमिना वाढत जातो. वाचनानं त्या भावविश्वाशी ते एकदम एकरूप होतात. मग त्यातला आनंद रसग्रहण करू शकतात, म्हणजे आनंद मिळवू शकतात एखाद्या घटकामधला. आणि ह्या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. मोठी मोठी झालेली सगळी लोक पहा, मग बिल गेट्स असेल किंवा एलॉन मस्क असेल. एलॉन मस्कनं जर रॉकेट कंपनी तयार केली ती तर वाचन वाचन करून त्यानं रॉकेट कंपनी तयार करण्याचा विचार केलेला होता. असे अनेक लोक आहेत, शास्त्रज्ञ आहेत की त्यांनी वाचन करून त्यांना नवीन नवीन कल्पना सुचलेल्या होत्या. वाचन हे फार महत्वाची गोष्ट आहे आणि त्यामुळं मुलांच्या प्रतिभेला पंख यायचे असतील किंवा यावे असे वाटत असतील तर मुलांना वाचनाकडे नेलं पाहिजे. आणि वाचन हे मुलाच्या मेंदूच्या विकासासाठी, त्यांच्या बुद्धीच्या विकासासाठी एक त्यांचं ते बुद्धीचं अन्न असल्यासारखं आहे. त्यामुळं वाचन हे नियमित करणं गरजेचं आहे. जसं एक तास व्यायाम किंवा तसं एक तास वाचन हे फार महत्वाची गोष्ट झालेली आहे आजच्या काळामध्ये. परंतु पिढी ही मोबाईलच्या आहारी जाऊन आपल्या डोळे खराब करून घेत आहे आणि मेंदूचे अनेक आजार, मनाचे अनेक आजार लागत आहेत. तर ह्याच्यापासून आपल्याला मुलांना सोडवायचं असेल तर पुन्हा वाचन संस्कृती जोपासणारी पिढी तयार करायला हवी आणि विचार करणारी पिढी त्यातूनच तयार होऊ शकते. आपण जेवढं अधिक वाचन करतो तेवढं आपल्याला अधिक ज्ञान मिळत जातं आणि जेवढं अधिक ज्ञान मिळ असेल आपल्याजवळ तर आपण तेवढे अधिक बुद्धिमान झालेलो असतो. जेवढे अधिक बुद्धिमान आपण असू तेवढ्या अधिक वर्ष शिक्षण घेऊ शकतो. अधिक सत सातत्यानं शिक्षण आपलं कधीच थांबत नाही आणि शिक्षण घेत राहतो, वेगवेगळ्या पदव्या आपल्या वाढवत राहतो आणि पदव्या जशा असतील तशा आपल्याला पाहतोय आपण नोकऱ्या मिळतात. नोकऱ्या मिळाल्या की उत्पन्न आपलं त्या पद्धतीनं वाढत. हे साधी गोष्ट आहे की तुमच्याकडं ह्याच्या जर उलट ही सूत्र जर उलट केलं तर तुम्ही कमी वाचन केलं तर तुमचं ज्ञान कमी असणार. तुमच्याकडे कमी ज्ञान असेल तर तुमचं शिक्षणही तुम्ही लवकर थांबवणार. म्हणजे शिकायचं कसं हे शिकणार नाही. शिक्षण जे प्रवाही आहे, अखंड जे शिक्षण चालू असतं ते शिक्षण मध्येच थांबणार. शिक्षण थांबलं की आपोआपच तुमच्याकडं जेवढ्या लवकर शिक्षण थांबेल तेवढ्या लवकर तुमच्याकडं दारिद्र्य येतं असं म्हटलं जातं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले असं आपल्याला महात्मा फुलेंनी सांगितलेला आहे. हा जो सिद्धांत आहे हा सिद्धांत विद्येचं फार प्रचंड असं महत्त्व सांगतो. आणि विद्या मिळवायची असेल तर ज्ञानसागरामध्ये जर डुबकी मारायची असेल तर आपल्याला वाचन हा एक महत्त्वाचा मार्ग आहे आणि वाचन आपण करत राहायला हवं. वाचन न मुलांना वाचन संस्कृतीशी जोडायला हवं. शाळेमध्ये आम्ही प्रयोग करतो, जसं एक अगरबत्ती लावा आणि अगरबत्ती लावून ती संपेपर्यंत तुमचं वाचन चालू ठेवा दररोज. अगरबत्ती संपली की वाचन बंद करा. मुलांना छोटी छोटी गोष्टीची पुस्तकं वाचायला द्या. आमच्या लहानपणी चांदोबासारखं पुस्तक आमचे वडील आणून द्यायचे आणि आम्हाला खूप त्यातल्या गोष्टी आवडायच्या. आताही मुलांना त्यांना आवडतील अशा गोष्टींची पुस्तकं आपण द्यायला हवीत, जेणेकरून त्यांचं वाचन, त्यांना वाचनाची आवड लागेल आणि वाचनामुळे त्यांचं मस्तक सुधारेल, त्यांची विचार करण्याची पद्धत सुधारत जाईल, त्यांचा भावनिक विकास होईल, बौद्धिक विकास होईल आणि त्याबरोबरच त्यांच्या आयुष्यातल्या समस्या सोडवण्यासाठी ते सक्षम होतील. आणि यासाठी म्हणून वाचन ही फार फार महत्त्वाची गरज आहे. आणि म्हण म्हटलेलंच होतं मी मगाशी की शिक्षणाचं हृदय हे वाचन आहे. वाचन नसेल तर शिक्षण थांबल्यासारखंच होईल. म्हणून वाचन हा जो मूलभूत हक्क आहे, वाचन हा जो आयुष्याचा पाया रचणारं कौशल्य आहे, त्या प्राप्त करून घेऊन मुलांनी वाचनामध्ये अधिकाधिक तयार व्हायला हवं. जसं आठवीच्या पुस्तकात स्वामी विवेकानंदांची गोष्ट होती पहा की स्वामी विवेकानंद एका दृष्टिक्षेपात एक परिच्छेद वाचत वाचत पड पुढं जायचे आणि एक खंड एका दिवसाला वाचायचे. म्हणजे त्यांचा आयस्पॅन किती मोठा होता किंवा वाचनाचा आवाका किती मोठा होता. बाबासाहेब आंबेडकरांच्या लायब्ररीत किती हजारो ग्रंथ होते, एवढ्याच वाचन केल्यामुळेच जगातलं सर्वात मोठं संविधान ते लिहू शकले. म्हणून आपल्याला जसं गांधीजी दररोज वाचन करत होते, सर्वच मोठी माणसं आहेत ती वाचनानं मोठी झालेली आहेत. वाचनातूनच त्यांना कार्य करण्याची प्रेरणा मिळाली, महत्वाकांक्षा निर्मा निर्माण झाली, महाप्रयत्न करू शकले आणि महाप्रयत्नातून महाकार्य त्यांच्याकडून घडलेलं आहे. आणि म्हणून वाचन ही एक फार महत्वाची गोष्ट आहे आणि त्या वाचन संस्कृतीशी आपण जोडलं गेलो पाहिजे. यासाठीच आम्ही लोखंडे लायब्ररी सुरू केलेली आहे आणि या लोखंडे लायब्ररीचे सभासद व्हा. फक्त शंभर रुपयामध्ये तुम्ही सभासद होऊ शकता आणि वर्षभर इथली एक हजार पुस्तकं तुम तुमच्यासाठी वाचनासाठी खुली आहेत. कोणत्याही प्रकारचं डिपॉझिट नाही. तुम्ही ते वाचन करून वेळेत पुस्तक माघारी करावं एवढी अपेक्षा आहे. आणि वाचन लायब्ररीचं सभासद होण्यासाठी एक फॉर्म फक्त भरावा लागतो, त्यानंतर तुम्ही पुस्तक घेऊन जाऊ शकता.
चला, तुम्हाला वाचनासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.